नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत समता आणि समानता. समाजकारणात आणि राजकारणात समतेचे तत्वज्ञान सांगितले जाते. समाजभूमी ही समतल राहावी आणि सर्वांना समानतेने वागवले जावे अशी सर्वांचीच अपेक्षा असते. प्रत्येक व्यक्तिमत्व हे एक स्वतंत्र मूल्य आहे. आपले अस्तित्व आणि अस्मिता प्रत्येकाला प्रिय आहे. अन्न, वस्त्र, निवारा ही सर्वांची गरज आहे. परस्परांशी सहकार्य करून सुखाने जगण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. कायद्याच्या पातळीवर सर्वजण समान आहेत. भूतकाळात गरिबांवर जाचदायक निर्बंध होते आणि श्रीमंतांना अप्रमाण सवलती व स्वातंत्र्य होते. लोकशाही नावाची जीवन पद्धती व तिला आधारभूत असणारे तत्वज्ञान जसजसे मूळ धरू लागले तसतसे समतेचे वारे वेगाने वाहू लागले. भेदातील भावनेने सर्वांनी परस्परांकडे पाहावे व परस्पर पूरक वर्तन पद्धतीचा अवलंब करून आनंदाने जगावे हे लोकांच्या लक्षात आले. पण तरी एक रुखरुख सर्वांच्याच मनात असते. रंग, रूप, गुणवत्ता, बुद्धिमत्ता या बाबतीत व्यक्ती व्यक्तीत आढळणारे जन्मजात भिन्नत्व आणि सामाजिक समानता याचा मेळ कसा घालावयाचा? सगळी माणसे कोणत्याही अर्थाने तशी सारखी नाहीत, मग त्यांच्यात समता राहणार कशी आणि येणार कुठून? शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, लेखक यांचे आगळेपण व वेगळेपण विसरून त्यांना इतरांप्रमाणे लेखावयाचे काय? समतेचे तत्वज्ञान आगळेपण नाकारत नाही, वेगळेपण विसरत नाही. व्यक्तिमत्वांची, क्षमतांची, कर्तृत्व क्षेत्रांची, व्यवसायांची विविधता विचारात घेतल्याशिवाय राहत नाही. उद्यानातील झाडे नाना प्रकारची असतात. फळे, फुले, फांद्या आणि विस्तार या बाबतीत ती परस्पर भिन्न असतात. अरण्यात तर नाना जातीच्या वनस्पती मूळ धरून असतात. पण या भिन्नत्वाचे भरण पोषण करणारी भूमी तीच असते. झाडाझुडपांना आवश्यक ती जीवनसत्वे शोषून घेण्याचा अधिकार तसा समान असतो. प्रत्येकाची कुवत आणि गरज भिन्न, पण या भिन्नत्वासह जगण्याचा व वाढण्याचा सर्वांचा अधिकार सारखा असतो. माणसांना वृक्षवल्लींपेक्षा अधिक स्वातंत्र्य आहे. आपले जगणे वागणे बऱ्याच प्रमाणात माणसाच्या हाती आहे. विचार आणि इच्छाशक्ती यांच्या आधाराने माणूस जगतो. स्वतः जगावे आणि इतरांना जगू द्यावे ही जाण माणसाच्या जीवनात आहे. कायदा, न्याय आणि घटना या गोष्टी म्हणजे माणसाच्या जाणीवेचे आविष्कार आहेत. एका प्रौढाला एक मत व त्याच्या अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य हे सर्वमान्य सामाजिक सत्य समाजधर्माचे अंग झाले आहे. गुणवत्तेची प्रत, व्यक्तिगत साधना आणि त्यातून आविर्भूत होणारे विशिष्ट व्यक्तिमत्व हे समतेच्या नावाखाली कमी लेखता येणार नाही.
प्रयत्न साध्य आणि संपादित अशी उच्चता अंगी असणे म्हणजे इतरांचे अवमूल्यन नव्हे. भीमसेन किंवा लताबाई यांचे गाणे त्यांच्या कंठात राहील. नारळीकरांची बुद्धिमत्ता त्यांच्या मस्तकात राहील. समतेची शिडी पायाखाली घेऊन कोणालाही पात्रतेची ती पातळी गाठता किंवा ओलांडता येणार नाही. असे काही अपरूप किंवा अघटित या जगात घडावे असे विवेकी जनांना वाटत नाही. समाज हा अनेक व्यक्तींचा असतो. ज्याच्या ठाई जे आहे त्यासह आपला उत्कर्ष साधण्याचे स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. प्रयोग करण्याचे, निष्कर्ष काढण्याचे, वाटा शोधण्याचे व बदलण्याचे स्वातंत्र्य प्रत्येकास आहे. ही वर्तन स्वातंत्र्याची समानता म्हणजे समता होय. समानता हा शब्द दर्शनी साम्याचा सूचक आहे. समता ही संज्ञा व्यक्ती व्यक्तींच्या उन्नयनासाठी आवर्जून स्वीकारलेल्या नीतितत्वांची निदर्शक आहे. या नीतितत्वांच्या चिंतनातून व पालनातून निर्माण होणारी व्यवस्था म्हणजे सामाजिक न्यायासाठी ती पायाभूत ठरते. धन्यवाद.